नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. निर्णय. मला तुझ्याशी बोलायचं नाही, ती रागाने म्हणाली. पण का? तो कळवळून म्हणाला. तुला त्याचं कारण देण्यास मी बांधील नाही. तिचा राग तसाच टिकून होता. पण काही चूक काय? माझी चूक काय हे? माझी चूक काय ते तरी सांगशील का? चुकी तुझी नाही, माझीच होती. मी तुला मित्र मानले. मित्र मानणे ही चूक होऊ शकत नाही. ठीक आहे, मला जाऊ दे. मला तुझ्याशी वाद घालायची इच्छा नाही. झाले ते पुरे झाले. हे बघ, असं चिडू नकोस. माझ्याकडून काही चुकी झाली असल्यास त्याबद्दल सॉरी. आणि माझा गुन्हा तरी काय? मी तुझ्यावर मनापासून प्रेम करायला लागलो, हाच ना? पियुषचे डोळे भरून आले. पियुष आणि पायल हे दोघे दहा बारा वर्षापासून मित्र होते. पायल आकर्षक होती. तिचा बोलण्यातला आत्मविश्वासाने पियुषला ती तिने भुरळ घातली होती. पियुषला तिला भेटावंसं वाटायचं, बोलावंसं वाटायचं, पण त्याला काही मर्यादा होता. पियुष विवाहित होता आणि पायलने वयाची तिसावी नेमकीच पार केली होती, पण ती अविवाहित होती. इच्छा असली तरी ते गणित सुटणारं नव्हतं. सुरुवातीला वाटणारी मैत्री ही जास्तच फुलत गेली आणि एक क्षण असा आला की पियुषला ती सतत आपल्यासोबत असावी असे त्याला वाटाय वाटायला लागले. ती म्हणाली, तुला काय रे, काही बायकांच्या गोष्टी बायकांनाच कळतात, मान्य, पण तू सोबत असलीस की मला काय होतंय हेच कळत नाही. काय चूक आणि काय बरोबर याच्या पलीकडे मी पोहोचतो. ती थांबली. दीर्घ विरामानंतर बोलली, तुझ्या तू माझ्या प्रेमात पडला आहेस. किती सहज बोलली ती. त्याने तिच्याकडे चमकून पाहिलं. मला माहीत नाही याला काय म्हणावे, प्रेम की आणखी काही, पण एवढे मात्र निश्चित की तुला सतत भेटावंसं वाटतं. आपण काही नाही बोललो तरी तू सोबत असावीस. का खरंच मी तुझ्या प्रेमात पडलोय? त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं. ती डोळ्यात पाहत म्हणाली, पण हे बरोबर नाही. तुझ्यात आणि माझ्यात फक्त मैत्रीचे नातं असू शकते. मला ते तसंच वाटतं. मलाही तसंच वाटतंय. पण जे वाटतंय ते आपल्या नियंत्रणाच्या पल्ल्याड असतं. ठरवून कोणी कोणाचा द्वेष करू शकत नाही आणि प्रेमही करू शकत नाही. पण हे तुझे जड शब्द नाही कळत. फक्त मला एकच कळते, आपल्यात फक्त मैत्री असावी, त्या पलीकडे काही नाही. आणि जर तसं नाही वाटलं तर आपल्याला आपली मैत्री विसरावी लागेल. माझा प्रेमावर विश्वास नाही. सर्व खोटं असतं, फक्त बोलण्यापुरतं असतं ते. तुझ्या ते तुला एखादा वाईट अनुभव आला असेल. जाऊ दे, चल आता निघू, असं म्हणून ती चालायला लागली. तो तिथेच बसून होता. तिने टॅक्सीला हात दाखवला. टॅक्सी थांबली. तिने त्याच्याकडे पाहिलं. तो तसाच बसून होता. तिने तिने त्याला आवाज दिला नाही. क्षणभर थांबून ती टॅक्सीत बसली आणि निघून गेली. पियुष तिच्याकडे पाहतच राहिला. तिच्या विचित्र वागण्याचा त्याला अर्थच लागेना.
आता पायल त्याच्याशी नीट वागत नव्हती. त्याचे फोन ती घेत नव्हती. पाठवलेल्या मेसेजचे उत्तर ती फक्त येस, नो, ओके असंच द्यायची. काय करावे याचं सुचतच नव्हते. त्याचा अस्वस्थपणा वाढला होता. ती रागाने निघून गेल्यावर तो काही वेळ थांबला. मग बाजूच्या टपरीवर चहा घेण्यासाठी वळला. या टपरीवर पायलसोबत त्याने अनेकदा चहा घेतला होता. ते त्याला आठवले तसा तो अर्धा चहा तसाच ठेवून पैसे देऊन निघून गेला. तिला डोक्यातून काढून टाकायचा तो प्रयत्न करायला लागला. तेवढ्यात चहावाला काकाने चहा बनवता बनवता विचारलेच, काय साहेब आज एकटेच? काय बोलावं? स्वतः स्वतःला नियंत्रित करीत तो म्हणाला, हो एकटाच आहे. मित्र कामात आहेत सगळे. तिला भेटून आठवडा झाला होता. असा एकही दिवस जात नव्हता ज्या दिवशी तिची आठवण येत नव्हती. अनेकदा तिला फोन करायची त्याला अनावर इच्छा व्हायची, पण तो मोठ्या कष्टाने टाळायचा. त्याने फोन काढला आणि लावला. रिंग वाजत राहिली. तिने फोन उचललाच नाही. फोन ती उचलणार नाही हे त्याला समजले. शेवटी त्याने व्हॉट्सअपवर मेसेज टाकला, खूप बिझी आहेस का? फोनसुद्धा घेत नाहीस? त्यावर तिने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. आता त्याचा जळफळाट झाला होता. आपण इतके काय वाईट वागलो की ती अशी का वेड्यासारखी वागते? तो तो चिडला होता. आपण चुकीच्या व्यक्तीसोबत मैत्री केली याचा त्याला पश्चाताप झाला होता. त्याने निश्चय केला, तिला आपली गरज नाही तर आपणही तिला फोन नाही करायचा. गेली उडत, तो वैतागून म्हणाला. दोन दिवस तिच्या विचारात गेले, मात्र तिला फोन केला नाही. तिसऱ्या दिवशी लोकलमध्ये प्रवास करताना त्याचा फोन वाजला. त्याने नाव पाहिले, पायल. त्याने फोन कट केला. त्याला समाधान वाटले. तिलाही कळेल फोन नाही उचलला तर कसं वाटतंय, हा विचार त्याच्या डोक्यात आला होता. असे तिचे दोन तीन वेळा फोन आले. त्याने कट केले. परत स्टेशनच्या बाहेर आला तसे त्याच्या डोक्यात विचार आला, ती जशी आपल्यासोबत वागते तसेच आपणही वागावे हे योग्य नाही. तिचे काही महत्त्वाचे काम असू शकेल. त्याने तिला फोन लावला. फोन तिने उचलला. बोल. ती म्हणाली, तू सांग, तिचे बरेच कॉल येऊन गेले, फोन का उचलत नव्हतास? कामात होतो. आता बोल. तुला भेटायचं आहे. मला वेळ नाही. वेळ तर मलाही नाही, पण भेटणं महत्त्वाचं आहे. हं, सांग कुठे भेटायचं? तू सांग. सायंकाळी सी एस टी स्टेशनच्या बाहेर भेट, मग ठरवू पुढे कुठे जायचं ते. सायंकाळी तो बऱ्याच वेळेपासून पायलची वाट पाहत होता. ती आली तशी त्याला सॉरी म्हणाली. तिचा चेहरा गंभीर होता. त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि विचारलं, चहा घेऊया? नको. मग असं करूया, जवळच मरीन ड्राईव्ह आहे, तिथे जाऊन बसूया.
ठीक आहे, ती म्हणाली आणि दोघे चालायला लागले. काय बोलावं दोघांनाही सुचत नव्हतं. या अगोदर असं कधीच झालं नव्हतं. आता त्याला वाटत होतं मैत्रीच ठीक होती. मस्त म मनमोकळेपणे बोलणं व्हायचं, भांडण व्हायचं, पण हे असं झालं ते त्यालाही कळ कळलंच नव्हतं. आता यातून फक्त वेदनाच होत आहेत. कोणत्या कोणीतरी बोलणं भाग होतं म्हणून तो बोलायला लागला. आज खूप थकल्यासारखं वाटतंय गं. आज खूप थकल्यासारखं वाटतंय. मग आजची भेट उद्यावर टाकता आली असती. अगं आपली भेट म्हणजे ऑफिशियल मीटिंग आहे का जी पोस्टपोन केली जात केली असती? यावर ती गालात हसली. तसा ताण काहीसा निवळला. ती बोलायला लागली, तू कसं आहेस? तू खूप विचार करतोस, प्रत्येक गोष्टीला जास्त चघळतोस. हो, बरोबर आहे तुझं. संवेदनशील माणसाचा तो एक प्रॉब्लेम असतो. हे बघ, गोष्टी खूप सरळ असतात. तू त्याला जास्त कॉम्प्लिकेट करतोस. मला कळत नाही. अरे सरळ आहे. मनात कुठलाही राग न ठेवता आपण नेहमीप्रमाणे भेटायला हवे, बोलायला हवे. अगं मलाही तेच म्हणायचंय. मग कुठे बिघडलंय? कळत नाही. कुणाचे चुकतंय? मला वाटते माझंच चुकतंय. मला तुझ्याबद्दल प्रेम वाटायला नको होतं, पण वाटलं. नाईलाज झाला. तू मला पूर्ण ओळखत नाहीस. तुला वाटतं तसं माझं जीवन सोपं नाही आणि सरळ नाही. तू कधी स्वतःबद्दल बोललीस? नाही. मला स्वतःची दुःख अशी वेशीवर टांगायला नाही आवडत. आणि सांगून होणार काय? जो कोणी ऐकेल तो क्षणभर हळहळेल. बाकी सरळ बाकी सगळं तर मलाच भोगणे आहे. मान्य, पण असावं कोणीतरी ज्याच्यासमोर आपलं मन मोकळं करता येईल. मला कधी गरज पडली नाही त्याची. आतापर्यंत भेटलेले सर्व सारखेच निघाले. मी प्रत्येकाला फक्त एक मैत्रीण म्हणूनच हवी होती. माझ्याबरोबर लग्न करावं असं कोणालाही वाटत नव्हतं. त्या दृष्टी त्याच्या दृष्टीने मी एक टाइमपासच, दुसरं काय. यावर पियुष गप्पच बसला, कारण त्यालाही ती हवी होती मैत्रीण म्हणूनच फिरायला, गप्पा मारायला. बाकी सर्व मान सन्मान कार्यक्रमात त्याची बायको होतीच. आपणही तिला एक प्रकारचे फसवतच आहोत हा विचार आला तसा तो अस्वस्थ झाला. काही वेळ ते दोघेही काहीच बोलले नाही. मग ती म्हणाली, निघते मी. आणि त्याच्या उत्तराची वाट न पाहताच ती निघून गेली. पायलने पियुषच्या आयुष्यातून निघून जाण्याचा निर्णय योग्य आहे का? कमेंटद्वारे नक्कीच कळवा. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.